नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कटोरीचं ब्लाऊजचं स्टिचिंग. तर बघा, इथे बिना अस्तरचं मी इथे कटोरीचं ब्लाऊज जे आहे ते कटिंग करून घेतलेलं आहे आणि याला मी आता इथे काय करणार आहे, टक्स जे आहे ते मार्किंग करून घेणार आहे. तर बघा, अगोदर मी मार्किंग व्यवस्थित करून घेतली होती सरळ बाजूने, म्हणजे तशीच मार्किंग मी उलट बाजूने पण इथे करून घेत आहे आणि दोन्ही बाजूला इथे मार्किंग माझ्या व्यवस्थित येत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण कटोरी ब्लाऊजचं स्टिचिंग बघणार आहोत. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, स्किप न करता. आणि हो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तर बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, जास्त वेळ न घालवता. तर बघा, आता इथे मी हे करून घेतलेलं आहे, जे टक्सची मार्किंग होती ते मी इथे करून घेतली आहे आणि याला मी आता शिलाई मारून घेणार आहे. डबल शिलाई इथे टक्सला आपल्याला मारायची असते. दोन्ही बाजूच्या कटोरीला मी सेम हीच पद्धत करणार आहे आणि इथे मी टक्स मारून घेणार आहे. तर आता बघा, टक्स जो आहे जसा मी घेतलेला होता तशा स्वरूपाचा इथे मी डबल टिप मारून घेणार आहे आणि धागा आपल्याला इथे कटिंग नाही करायचा आहे. धागा कट न करता आपल्याला फक्त कपडा फिरवून घ्यायचा आहे आणि मग इथे दुसरी शिलाई मारायची आहे. तर बघा, आता ही शिलाई मी इथे मारून घेत आहे ह्या कटोरीला आणि लगेच मी दुसरा पार्ट घेतलेला आहे आणि दुसरा पार्ट जो आहे त्याला पण मी इथे डबल शिलाई अशाच पद्धतीने मारून घेणार आहे, म्हणजे हा पण टक्स मी मारून घेणार आहे. मैत्रिणींनो, उलटसुलट आपल्याला कटोरी बघायची आहे जेव्हा पण आपण कटोरीचा टक्स मारत असतो, नाहीतर काय होतं, दोन्ही पण पार्ट जे आहेत ते आपले एकसारखे होऊन जातात. तर ते होऊ नये म्हणून अगोदर आपल्याला कटोरी जी आहे ते एकदम समोरासमोर ठेवून घ्यायची आहे आणि मग आपल्याला इथे टक्स मारायचे असतात. तर बघा, आता टक्स मारल्यानंतर कटोरी बघा कशी दिसते आणि मी समोरासमोर ठेवून घेतली आहेत, म्हणजे हे माझे दोन्ही पण पार्ट होणार आहे. आता अशाच पद्धतीने मी दुसऱ्या बाजूला पण टक्स मारून घेणार आहे. टक्स मारताना पण नेहमी डबल शिलाईच आपल्याला घ्यायची असते. आता बघा, इथे दोन्ही पण कटोरीचे माझे टक्स जे आहेत ते मारून झालेले आहेत आणि आता आपल्याला जॉईन करायचा आहे तो म्हणजे साईड पीस. तर इथे मी साईड पीस घेणार आहे, याला साईड पीस म्हणतात, कटोरीच्या साईडला जो असतो तो. ह्या पण आपल्याला समोरासमोरच ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी असा समोरासमोर ठेवून घेत आहे आणि मग मी इथे कटोरी जी आहे ती जॉईन करत आहे. कटोरी जॉईन करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कटोरीचा जो आकार आहे साईड पीसला दिलेला जो गोल आकार आहे तो अगदी समोरासमोर ठेवायचा आहे, म्हणजे आपल्या एकाच बाजूला होत नाही. नाहीतर काय होतं, मुंढा आणि कटोरी एकसारखे येऊन जातात आणि त्यामुळे जे नवीन शिकणारे आहेत त्यांची गफलत होत असते. तर इथे मी आता ठेवणार आहे कटोरी आणि कटोरी मला जॉईन करायची आहे. तर मी वरच्या टोकापासून इथे कटोरी जी आहे ती जॉईन करून घेणार आहे.
तर बघा आता मी घेतला आहे इथे साईड पीसला कटोरी जॉईंट करायला. तर अगदी गळ्यापासून मी सुरुवात करत आहे. खालून आपल्याला सुरुवात नाही करायची, गळ्यापासूनच करायची आहे. म्हणजे आपला गळा जो आहे तो व्यवस्थित येणार आहे, जागेवर तसाच बसणार आहे आणि इथे कमी जास्त जर झालं तर आपल्याला कटिंग पण करण्याची गरज पडणार आहे. खालच्या भागाला आपण कटिंग करू शकतोय, लेकिन गळाच्या बाजूला जर आपण कटिंग करायचा विचार केला तर गळा जो आहे तो आपला फाकू शकतोय, मोठा होऊ शकतोय आणि त्यामुळे शोल्डर उतरण्याचे चान्सेस असतात. तर हे अशाच पद्धतीने आपल्याला इथे जी टीप आहे ती मारून घ्यायची आहे. आता याला मी डबल टीप मारून घेणार आहे. अगोदर दोन्ही पार्ट आपल्याला असे सेम पद्धतीने जॉईन करून घ्यायचे आहे. आता इथे मी अगोदर एक सिंगल टीप मारून घेते, त्यानंतर इथे मी दुसरी टीप मारून म्हणजे डबल टीप इथे मारून घेणार आहे. हे आपलं कटोरीचं ब्लाऊज आहे आणि हे बिना अस्तरचं ब्लाऊज आहे, तर याला आपल्याला वरून दापटीप देण्याची गरज नाही आहे. तर बघा आता इथे माझी कटोरी जी आहे ती जॉईन करून झालेली आहे आणि ही जॉईन केलेली कटोरी ही अशा पद्धतीने दिसत आहे. सेम अशाच पद्धतीने आपल्याला दुसरा पण पार्ट रेडी करून घ्यायचा आहे. आता बघा इथे माझा थोडासा भाग उरलेला होता तो मी कट करून घेणार आहे. तर कटिंग करण्याचे बघा असं एकदम तिरकस असा भाग मी इथे कट करणार आहे, जास्त भाग नाही कट करणार आहे. तर इथे मी तिरकस भाग कटिंग करून घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला दुसरा जो पार्ट आहे तो पण असाच सेम पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायचा आहे. तर इथे मी दुसरा पण पार्ट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती मी इथे कटोरी ठेवणार आहे. कटोरीचा गळ्याचा जो भाग आहे तो इथे याच्यावरती ठेवणार आहे. उलटसुलट बाजू आपल्याला बघून घ्यायची असते आणि मग आपल्याला इथे शिलाई मारायची असते. आता मी हे एक पार्ट माझा सुलट राहणार आहे, दुसरा पार्ट उलट राहणार आहे आणि मग मी त्याच्यावरती ठेवून इथे जॉईन करून घेणार आहे. तर बघा इथे माझा हा दुसरा पण पार्ट जो आहे तो जॉईन करून झाला आहे. डबल टिप मारून घेतलेली होती मी इथे आणि इथे पण माझा थोडासा भाग जो आहे कटोरीचा तो उरलेला आहे. याला मी तिरकस असं कट करून घेणार आहे. हे तिरकस कटिंग केल्यानंतर मग याला आपल्याला जॉईन करायचा आहे तो म्हणजे खालच्या साईडनी क्रॉसपट्टी. तर बघा ही अशा पद्धतीने मी इथे तिरकस कट करून घेतलेला आहे आणि हा आपला दुसरा जो कटोरीचा पार्ट आहे तो रेडी झालेला आहे. आता मी घेणार आहे क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी मी कटिंग करून घेतलेली आहे ऑलरेडी. ब्लाऊज कसं कटिंग करायचं आहे तर त्याचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतायत. ह्या आधीचे जे काही व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये आपण कटोरीचं ब्लाऊज कशा पद्धतीने कटिंग करायचं आहे ते शिकवलेलं आहे. तर बघा आता इथे मी घेतलेलं आहे अशा पद्धतीची पट्टी जॉईन करण्यासाठी. आता मी ही अगोदर जी क्रॉस पट्टी आहे तिला मी जॉईन करून घेणार आहे. पट्टी जॉईन करून घेतलेली आहे मी. हे बघा अशा पद्धतीने मी इथे पट्टी जॉईन करून घेतली आहे आणि आता हे मी एकमेकांवरती असे ठेवून घेणार आहे. जो एक्स्ट्रा भाग आहे तो कट करून घेणार आहे, म्हणजे एका रेषेमध्ये आपली पट्टी जी आहे ती दिसली पाहिजे. इथे क्रॉस पट्टी आपल्याला साधारण 2.5 इंच उंचीची घ्यायची असते आणि त्याला मार्जिन घ्यायचं असतं साधारण 1 इंच किंवा 0.75 इंच.
ठीक आहे, तर इथे मी घेतलेलं आहे माझं मार्जिन आणि क्रॉसपट्टीचं कशा पद्धतीने दिसत आहे ते बघूयात. तर जेवढं आपल्याला मार्जिन हवं असेल तेवढंच आपल्याला ठेवायचं आहे आणि जो एक्स्ट्रा भाग आहे तो मी कट करून टाकणार आहे. तर बघू शकता इथे मी 2.5 इंचाची पट्टी घेतली होती आणि त्याला 1 इंचाचं मार्जिन मी ठेवलेलं आहे आणि मग मी इथे कट करणार आहे. जो एक्स्ट्रा भाग आहे तो व्यवस्थित असा सरळ करून घेणार आहे. आणि आता आपल्याला जॉईन करायची आहे क्रॉसपट्टी. हे दोन्ही पण पार्ट मी एकसारखे करून घेत आहे. ठीक आहे, तर बघा एकमेकांवरती अगोदर एक पार्ट मी कट केला, त्यानंतर मी इथे दुसरा पार्ट कट केलेला आहे आणि एकमेकांवरती ठेवून हे अशा पद्धतीने याला कटिंग करून घ्यायचं असतं. आता हे झाल्यानंतर क्रॉसपट्टी आपल्याला कशा पद्धतीने जॉईन करायची आहे ते पण बघायचं आहे. हे दोन्ही बाजूच्या क्रॉसपट्ट्या आहेत. ज्या साईडला आपला एक्स्ट्रा पार्ट आहे म्हणजे जो मोठा पार्ट दिसतोय तो आपला समोरच्या बाजूला येणार आहे. एवढी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. बघा मी कशा पद्धतीने ठेवलेला आहे. जो मोठा भाग आहे पट्टीचा जो दिसत आहे हा मोठा भाग तो माझा समोरच्या बाजूने येणार आहे. इथे जर तुम्हाला अजून गोलाकार हवं असेल क्रॉसपट्टी तर तुम्ही अजूनही त्याला गोल आकार देऊ शकतात, म्हणजे गोल शेपमध्ये तुम्ही कट करू शकतायत आणि जी कटोरी आहे ती पण तुम्ही टोकाला गोल शेपमध्ये कटिंग करू शकतायत, म्हणजे ते तुम्हाला व्यवस्थित असं जॉईंट करता येणार आहे. तर बघा आता इथे मी जॉईंट करून घेणार आहे हे आणि जॉईंट करताना मी कटोरीचे जे मार्जिन आहे ते पण मी समोरच्या बाजूने ठेवणार आहे. कटोरीचा टक्सचं मार्जिन आणि कटोरी जॉईंट केल्याचं मार्जिन आहे ते पण मी समोरच्या बाजूने ठेवणार आहे. अशा पद्धतीने अगोदर आपल्याला इथे टक्स जो आहे तो कट करून घ्यायचा आहे. टक्स हलकासा कट करायचा आहे अगदी बारीकमध्ये आणि मग त्यानंतर इथे आपल्याला क्रॉसपट्टी जी आहे त्या दोन्ही बाजूला जॉईंट करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी टक्स कट करून घेतला. आता इथे मी ठेवणार आहे क्रॉसपट्टी, जशी मी मगाशी ठेवली होती सेम तशीच ठेवून याला आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे आणि एक टिप मारल्यानंतर याला आपल्याला दाबटीप करून घ्यायची आहे. तर बघा आता इथे माझं जॉईंट झालं आणि आता मी वरच्या साईडने दाबटीप देणार आहे या कटोरीला, सॉरी जो आपली पट्टी आहे तिला. जो पार्ट आपण जॉईंट करत असतो त्या पार्टवरती आपली दाबटीप आली पाहिजे, एवढं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता सेम अशाच पद्धतीने दुसरी पण जी क्रॉसपट्टी आहे ती मी जॉईंट करून घेणार आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, म्हणजे आमचा ॲप आहे, ॲपची लिंक मी तुम्हाला दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकतायत. आणि आमचे ऑनलाईन क्लासेस अगदी बिलकुल तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये असे आहेत, तर ते तुम्ही जॉईन करू शकतायत. आणि हो, जर तुम्हाला फ्री क्लास जॉईन करायचा असेल तर कालपासून आपला फ्री क्लास जो आहे तो चालू झालेला आहे. तुम्ही जर अजून चेक केलं नसेल तर तुम्ही चेक करू शकता. आपल्या चॅनलवरती सर्व काही डिटेल माहितीचा एक व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तुम्ही जाऊन बघू पण शकतायत. म्हणजे रोज रात्री 9 वाजता आपला ऑनलाईन क्लास जो आहे फ्रीवाला त्याची लिंक तुम्हाला शेअर केली जाणार आहे. त्याच्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी लागणार आहे, काय काय घ्यावं लागणार आहे ते सर्व डिटेल मी तुम्हाला व्हिडिओद्वारे शेअर केलेला आहे, तर तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन चेक करू शकता आपला कालचा व्हिडिओ आणि जो फ्री क्लास आहे तो पण तुम्ही जॉईन करू शकताय. तर आता बघा इथे मी दुसरा पार्ट पण इथे जॉईन करून घेणार आहे आणि हे झालं आहे आपलं जो आपला कटोरीचा पार्ट होता म्हणजे बिना अस्तरचा कटोरीचा फ्रंट पार्ट कशा पद्धतीने जॉईन करायचा आहे हे मी आजच्या तुम्हाला व्हिडिओमध्ये शिकवलेलं आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची कमेंट नक्की करायची आहे. याच्यामधल्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजल्या की नाही हे पण मला सांगायचं आहे कमेंटद्वारे आणि अजून तुम्हाला कुठल्या गोष्टी शिकायच्या आहेत ते पण मला कमेंटद्वारे सांगायचं आहे. आणि हो मैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा आता इथे झालं आहे आपलं फ्रंट पार्ट जो आहे आपला तो रेडी झालेला आहे. कटोरीचा टक्स पण बघा किती छान दिसत आहे इथे आणि कटोरी दोन्ही पण कटोरीचे जे पार्ट आहेत किंवा जो आपला क्रॉसपट्टीचा पार्ट आहे तो एकदम एकसारखा इथे आलेला आहे. तर बघा मैत्रिणी, तुम्हाला पण अशाच पद्धतीने कटोरी जॉईन करायची असते. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.